मागच्याच व्हिडिओत आपण बघितलं की GSTची परिषद झाल्यानंतर निर्मला सीतारामन यांनी सेकंड हँड गाड्यांवरती 18% GST लावण्याची घोषणा केली होती. त्याचबरोबर पॉपकॉर्नसाठी सुद्धा त्यांनी वेगवेगळे टॅक्स स्लॅब्स अनाऊन्स केले होते. तर त्यांच्या या अनाऊन्समेंटनंतर सरकारवर व सरकारी धोरणांवर, त्यांच्या टॅक्स स्लॅबवर वेगवेगळ्या स्तरातून वेगवेगळ्या प्रकारची टीका करण्यात आली होती. आता या टीकेची धार कमी करता यावी म्हणून सरकारने येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये 15 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्समध्ये सूट मिळेल असं सूत्रांकडून माहिती मिळत आहे, जेणेकरून मध्यमवर्गीय लोकांना ह्या आर्थिक मंदीच्या काळात थोडंसं महागाईशी लढण्यासाठी थोडंसं बळ येईल आणि त्यांना टॅक्स जो भरावा लागत आहे तो थोडाफार प्रमाणात का होईना कमी होईल असं सरकारचं उद्दिष्ट आहे. येणाऱ्या आर्थिक संकल्पामध्ये अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर निर्णय होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये टॅक्स स्लॅब, त्याचबरोबर standard deduction, capital gain tax, TDS अशा महत्त्वाच्या मुद्द्यांवरती येणाऱ्या आर्थिक संकल्पामध्ये निर्णय होण्याची शक्यता आहे. आता 15 लाखापर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्स कमी केल्याने त्याचा काय परिणाम होईल, त्याचे काय काय फायदे होतील किंवा सरकार असा निर्णय का घेत आहे, वेगवेगळ्या गोष्टींवर सरकार विचार का करत आहे, हे सगळीच माहिती आपण आता येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहू. नमस्कार, मी प्रियंका आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. व्हिडिओ आवडला आणि थोडी जरी चांगली माहिती तुम्हाला मिळाली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. गेल्या काही दिवसांपासून GSTबद्दल आपण चर्चा करत होतो आणि आता इन्कम टॅक्स हा शब्द आपल्या कानावर पडताना दिसतो. तर जसं आपण म्हणजे कुठलीही पण गोष्ट अवॉइड करू शकतो, परंतु टॅक्स ही अशी गोष्ट आहे की जी आपण काही केलं तरी अवॉइड करू शकत नाही. टॅक्स हा दोन पद्धतीचा असतो, एक म्हणजे डायरेक्ट टॅक्स आणि इनडायरेक्ट टॅक्स. डायरेक्ट टॅक्स म्हणजे जो आपण कुणावर ढकलू शकत नाही, तो डायरेक्टली आपल्याला पे करावा लागतो, जसं की आपला सॅलरी टॅक्स. आणि इनडायरेक्ट टॅक्स म्हणजे जो आपण इनडायरेक्टली पे करत असतो, म्हणजे एखादी वस्तू त्यावरती जो टॅक्स असतो तो आपण इनडायरेक्टली पे करत असतो. आता मागच्या व्हिडिओत बघितल्याप्रमाणे सरकारने GSTवरती टॅक्स स्लॅब जे आहेत ते अनाऊन्स केले होते. त्याचबरोबर इन्कम टॅक्सवरती सुद्धा वेगवेगळे टॅक्स स्लॅब सरकारने आधीच जाहीर केलेले आहेत आणि त्यानुसार आता आपला अधिक टॅक्स वाचू शकतो. तर ते टॅक्स स्लॅब्स काय आहेत हे आपण बघूया. आता तुमचं जर उत्पन्न 3 लाखापर्यंत असेल तर त्याच्यावर कुठलाच टॅक्स नसेल. त्यानंतर 3 लाखापासनं 7 लाखापर्यंत जर तुमचं अर्निंग असेल तर त्याच्यावर तुम्हाला 5% टॅक्स द्यावा लागणार आहे. त्यानंतर 7 ते 10 लाखापर्यंत जर तुमची अर्निंग असेल तर त्यावर 10% टॅक्स, त्याचबरोबर 10 ते 12 लाखासाठी 15% टॅक्स, तर 12 ते 15 लाखासाठी तुम्हाला 20% इतका टॅक्स भरावा लागणार आहे. आणि तुमचं उत्पन्न जर 15 लाखापेक्षा जास्त असेल तर त्यावरती तुम्हाला 30% टॅक्स, ज्यालाच आपण डायरेक्ट टॅक्स म्हणतो, तो भरावा लागणार आहे. आता ह्या टॅक्स स्लॅबनुसार सामान्य नागरिकाचे वार्षिक 17,500 इतका टॅक्स हा ॲन्युअली वाचत आहे आणि त्यामुळे त्याला भविष्यात गुंतवणुकीसाठी त्याचा उपयोग करता येईल असं सरकारचं धोरण आहे, जे त्याला महागाईशी लढण्यात मदत. आता पुढचा मुद्दा म्हणजे सरकारनं स्टँडर्ड डिडक्शन मर्यादेमध्ये वाढ केलेली आहे, जी सामान्य कर्मचाऱ्यांसाठी 50,000 ते 75,000 इतकी असेल, तर कौटुंबिक पेन्शनधारकासाठी ती 15,000पासनं 25,000पर्यंत असेल. तर सरकारचं असं म्हणणं आहे की स्टँडर्ड डिडक्शन मर्यादेत वाढ केल्यामुळे जे कर्मचारी आहेत, वेतनधारक कर्मचारी आहेत किंवा जे कौटुंबिक पेन्शनधारक आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात याचा फायदा होईल. त्याचबरोबर सरकारने कॅपिटल गेन टॅक्स नियमामध्ये सुद्धा बदल केलेला आहे, ज्याला आपण भांडवली नफा म्हणतो. तर short term capital gain STCG याच्यावरती 20% कर लागणार आहे. तर तुमचा जर दीर्घकालीन कॅपिटल गेन जो आहे, भांडवली नफा जो आहे, त्याच्यावरती फक्त 12.5% इतका टॅक्स तुम्हाला द्यावा लागणार आहे. आणि एका आर्थिक वर्षात जर 1.25 लाख तुमचं इक्विटी LTCG असेल तर त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचा कर घेण्यात येणार नाही. त्याचबरोबर सरकारने विवाद से विश्वास स्कीम म्हणजे विवाद से विश्वास 2.0 स्कीमसुद्धा लागू केलेली आहे, कारण की करदात्यांचे बराचदा इन्कम टॅक्स डिपार्टमेंटशी छोटे छोटे वाद होत असतात, संघर्ष होत असतात आणि ते टाळण्यासाठीच विवाद से विश्वास स्कीम सरकारनं लागू केलेली आहे, जेणेकरून जो सामान्य करदाता आहे त्याला अधिक सुलभता टॅक्स भरण्यामध्ये होईल. जेणेकरून जे लोक टॅक्स भरण्यापासून लांब पळत असतात किंवा टॅक्स भरणं अवॉइड करत असतात ह्या किचकट कर प्रणालीमुळे, तर ते जे डिस्प्यूट्स आहेत ते रिझॉल्व्ह होऊन सामान्य करदाता हा कर भरेल असं सरकारचं उद्दिष्ट आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला ITR भरायचा असेल किंवा पॅन कार्ड काढायचं असेल तर तुम्हाला आधार कार्ड असणं मॅन्डेटरी असणार आहे. म्हणजे हे 2024पासून सरकारनं लागूसुद्धा केलेलं आहे. यापूर्वी कसं होतं, जर ITR भरायचं असेल किंवा पॅन कार्ड काढायचं असेल तर फक्त आधार नंबर दिला तरीसुद्धा तुमचं काम होऊन जायचं, परंतु आत्ता आधार कार्ड कंपल्सरी आहे. आता बघा, आपल्या देशामध्ये लाखो नोकरदार कर्मचारी आहेत आणि त्यांना TDSमध्ये काहीतरी सूट मिळावी अशी अपेक्षा आहे. तर येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये याच्यावर सुद्धा सरकार निर्णय घेण्याची शक्यता आहे, कारण की त्यांच्या TDSमध्ये जी काही त्यांची रक्कम वजा होती तर ती कमी करण्याचा सरकारचं धोरण आहे. आणि याच्यासाठीच म्हणून केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाने एक फॉर्म जारी केलेला आहे, जो 12BAA असा फॉर्म आहे. आणि जो करदाता आहे त्याला जर त्याच्या TDSमध्ये डिडक्शन करायचं असेल तर त्यांनी हा फॉर्म भरायचा आहे आणि तो जिथे नोकरी करतो त्या ऑफिसमध्ये हा फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यामध्ये पगाराव्यतिरिक्त इतर जे सोर्सेस आहेत त्याच्यातून कापलेला TDS आणि त्याच्यावरील कर संकलन ह्या गोष्टी नमूद करणं आवश्यक आहे. आता याच्यामध्ये FD, इन्शुरन्सचं कमिशन, इक्विटी शेअर्समधून मिळणारा डिव्हिडंड, कार खरेदी इत्यादी गोष्टी नमूद करता येणार आहेत. आता सरकारचं TDS कमी करण्यामागचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे सामान्य कर्मचाऱ्यांकडे कॅश फ्लो कसा वाढवता येईल. आणि एकंदरीतच याच्यातून आपल्याला हे लक्षात येतं की सरकारचं हे धोरण आहे की करामधून सामान्य जनतेला मुक्ती कशी मिळेल, त्यांच्यावरचा कर कसा कमी करता येईल आणि त्यामुळे सामान्य कर्मचाऱ्याला कशा पद्धतीने रिलीफ मिळेल, हेच सरकारचं धोरण आहे. आता भारतामध्ये सर्वाधिक टॅक्स भरणारा जो वर्ग आहे तो 10 लाखाच्या उत्पन्नाच्या रेंजमध्ये आहे आणि त्यामुळे TDS कपातीचा त्याचबरोबर इन्कम टॅक्स कपातीचा सर्वाधिक फायदा हा सामान्य करदात्याला बसणार आहे, मिळणार आहे आणि त्यामुळे त्याच्याकडची जी बचत आहे ती वाढणार आहे. आता गेल्या काही दिवसांपासून आपण बघत आहेत की महागाई ही प्रचंड वेगाने वाढत आहे. त्या वेगाने जो सामान्य करदाता आहे त्याचे पगार किंवा त्याचे पॅकेजेस काय वाढत नाही आहेत. म्हणजे महागाई जर सशाच्या गतीने पळत आहे तर पॅकेजेस हे कासवाच्या गतीने सुद्धा पळताना आपल्याला दिसत नाही आहे. आणि दुसरीकडून GSTच्या माध्यमातून सरकार टॅक्स कलेक्ट करत आहे, इन्कम टॅक्सच्या माध्यमातून सरकार टॅक्स करत आहे, कलेक्ट करत आहे. म्हणजेच जो सामान्य करदाता आहे त्याची सर्वांकडूनच कोंडी होताना आपल्याला दिसत होती. तर आता जे नवीन इन्कम टॅक्स स्लॅब्स आहेत आणि TDS कपात हे जे धोरण सरकारने आणलेलं आहे नवीन येत्या आर्थिक वर्षामध्ये, यामुळे सामान्य जो करदाता आहे त्याला चांगल्या पद्धतीनं रिलीफ भेटेल आणि त्यामुळे त्याला जो त्याच्या मनातला जो रोष आहे तो थोडाफार प्रमाणात कमी करण्याचा प्रयत्न ह्या मार्गातून सरकार करण्याचा प्रयत्न करत आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून मला सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.